मुक्ताईच्या पालखीचं आज पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. पालखी सोहळ्याची मुक्ताईनगरमध्ये जय्यत तयारी करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पालखीचं प्रस्थान होणार आहे. मुक्ताईच्या पालखीचं आज प्रस्थान होणार आहे आणि त्याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे.
भैयासाहेब, काय सांगणार, आज मुक्ताईची पालखी पंढरपूरकडे रवाना होते?
आज अतिशय आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. सकाळपासून भाविक मंडळी या ठिकाणी आलेली आहे. हरिभक्त पारायण मंडळी, कीर्तनकार, भजन टाळकरी या ठिकाणी आले आहेत आणि जल्लोषात आदिशक्ती मुक्ताईसोबत पंढरपूरला जाण्याचा त्यांचा मानस आहे. प्रामुख्याने आदिशक्ती मुक्ताईचा प्रवास साडेसहाशे किलोमीटर आहे. सत्तावीस दिवस आम्हाला लागतात. मध्य प्रदेश, मराठवाडा, विदर्भ, खानदेश सर्व वारकरी आदिशक्ती मुक्ताईसोबत पंढरपूरला जात असतात.
या पालखी सोहळ्यास कोण कोण उपस्थित असणार आहे?
या पालखी सोहळ्याच्या प्रस्थानच्या वेळी राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य नामदार एकनाथरावजी खडसे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य नामदार गुलाबरावजी पाटील, मान्य नामदार गिरीशभाऊ महाजन, मान्य नामदार संजयभाऊ सावकारे, मान्य नामदार रक्षाताई खडसे, आमदार एकनाथराव खडसे, त्याचप्रमाणे आमदार चंद्रकांत पाटील, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधिकारी, सर्व अधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी या पालखीच्या प्रस्थानच्या वेळेस हजर राहत आहे.
महाराष्ट्रामध्ये सर्व संत परंपरा ही आपल्याकडे आहे आणि त्या संत परंपरेमध्ये ज्या ज्या संतांचे जे जे समाधीस्थळ आहेत, जसं श्रीमन निवृत्तीनाथांचं समाधीस्थळ आहे त्र्यंबकेश्वर, तिथून निवृत्तीनाथ निघतात त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर. तशाच पद्धतीने ज्ञानोबाराय आळंदीला समाधीस्थ झाले मग म्हणून श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर. आईसाहेब मुक्ताईनगरला समाधीस्थान असल्यामुळं श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते पंढरपूर, अर्थात तापी तीरावरनं भीमा तीर, सं संताकडून देवाकडे हा प्रवास गेल्या तीन शतकाचा प्रवास आहे. परंपरेने चाललेल्या ह्या गोष्टी आहेत आणि याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होते. आणि विशेष करून यावर्षी आमच्या दिंडी पालखी सोहळ्यामध्ये विशेष करून तरुणांचा फार सहभाग आहे.
जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.